नमस्कार, कसे आहात? बरे ना? मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. लाईक शेअर करत जा जरा. हे बघा, आज आपल्याला बनवायचं आहे हे ताज. मी मागच्या वर्षी बनवलेलं आहे, पण याची देखभाल नव्हती. आता मी याची देखभालसाठी हे कुकडे बी फांद्या आल्या आणि कुकडे बी गेल्या. हे मागच्या वर्षी बनवलेलं मी आणि हे मागच्या वर्षीच लावलेलं. आणि आता मी याला इथपर्यंत आला आहे हा शेंडा. हे बघा, इथपर्यंत आला आहे. इथे 3 शेंडे फुटले. आता हे शेंडे खाली जातील, खालून परत वर येतील, वरून परत खाली जातील. असं करून हे गोंडपाट जे दिसते ना, हे दिसणार नाही, हे सगळे पानच दिसतील. आणि अशा प्रकारे हा तास तयार होणार आहे. हे बघा, हा तयार झाला म्हणजे मी तुम्हाला याचा परत व्हिडिओ काढीन आणि तुम्हाला दाखवीन. हे आता मी याला बरोबर व्यवस्थित बांधून करून हे शेंडे जिकडे पाहिजे तिकडे लावून, हे बघा, हे अशा प्रकारे हे लावावं लागतं. आणि हे कुंडी कशी तयार केली हे बघा, अशी पसर कुंडी आणली बाजारातून. ही कुंडी कशाची माहिती आहे? नवरदेव नवरी ते गुलाबाच्या पाकळ्या, दुधाचं पाणी वगैरे टाकता ना, आणि ते अंगठी टाकता आणि ते नवरदेव नवरी याच्या शोधता, ही ती कुंडी आहे. ही मी तशी तशी कुंडी पाहून आणली बाजारातून. आणि त्याच्यामध्ये हे बघा, हा पाईप आहे. या पाईपमध्ये हे पांढरं सिमेंट टाकलं आणि हा पण एक छोटा पाईप आहे. या पाईपाला हे गोंट गुंडाळलं, हे गोंडपाट गुंडाळलं आणि ते दोरीनं बांधून ह्या दोरीनं बांधून घेतलं. हे बघा, हे पांढरी दोरी आहे, याने बांधून घेतलं आणि ते या पाईपामध्ये घातलं आणि सिमेंटचं पाणी केलं, पांढऱ्या सिमेंटचं, आणि ते याच्यामध्ये टाकलं आणि ते याच्यावर ठेवून त्याच्यावर माती टाकली. आणि अशा प्रकारे मी हे आणि तिथे हा मनी प्लांट लावला. अशा प्रकारे मी हे कुंडी तयार केली. आता याला व्यवस्थित लावला मी. आता हा मस्त होईल. आता थोडं उन्हात पण ठेवू. आता पाऊस पडतोय. हे पत्रांमध्ये राहून हे खराब झालं होतं. हे बघा, हे असं कोरून कोरून याच्या मुळांना हवा लागायला पाहिजे म्हणून मी असे कोरून कोरून हे माती जमा करून हवा जाईन या मुळांमध्ये आणि हा छान वाढील मस्त. अशी सगळ्या बाजूनं मी असं कोरून घेते. हे बघा, मुंग्या असतील तर त्या पण चालल्या जाईल. मी मुंग्यांची पावडर पण टाकणार आहे याच्यात, म्हणजे मुंग्या असतील तर त्या चालल्या जातील आणि हा मनी प्लांट छान होईल. हा छान झाल्यावर मी तुम्हाला याचा फोटो टाकणारच आहे.
आणि मला कमेंटमध्ये सांगा की हा मनी प्लांट कसा झाला आणि कसा आहे आणि याच्यासाठी काय करायला पाहिजे तुमच्या मतानुसार, तुम्ही मला सांगू शकता कमेंटमध्ये. हे बघा, हा खालून पण मस्त झालेला आहे. खालून पण हे 2 कोंब आलेले आहे, इथे पण एक कोंब आलेला आहे आणि इथे पण हे 3 कोंब आलेले. आता हे कोंब वाढत वाढत गेले, याला ऊन सावली ऊन सावली असं ठेवावं लागेल. हे एवढी कुंडी उचलणं म्हणजे फार मुश्किल आहे माझ्यासाठी, तरी पण मी प्रयत्न करते आणि तुम्हाला दाखवण्यासाठी हे मी सगळं करत आहे. या अशा प्रकारे मी असा मनी प्लांट तयार केलेला आहे. हे तुम्हाला आवडला का मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि हे बघा, हे माझ्याकडे झाड आहे. हे झाड कशाचं आहे मला काही माहिती नाही. असे पुष्कळ झाडं आहेत माझ्याकडे. मी हे तुम्हाला एकच दाखवते सध्या. पण हे कशाचे झाड आहे, याला असा तुरा येतो. हे बघा, असा तुरा येतो दर वर्षातून एक वेळा. आणि हे असं छान फुलासारखं दिसते हिरवगार. आणि हे मी नर्सरीतून आणलं होतं अगोदर. आणल्यावर हे रस्त्यात पडून गेलं होतं माझ्या हातातून. एवढंसं आणलं होतं मी, एवढं एवढं आणलं होतं आणि हे रस्त्यावर पडून गेलं होतं. बसमधून उतरली मी आणि पायी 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 चालत आली तर ते पिशवीतून पडून गेलं. तर मी घरी आली आणि घरून मी हे म्हणजे मी 150 रुपयात एवढंसं आणलं होतं, म्हणून मला अन ते मला खूप आवडलं होतं त्यावेळेस. आता माझ्याकडे पुष्कळ आहे तर मला काही नाही वाटत. तेव्हा मी 150 रुपयाचं एवढंसं आणलं आणि मी परत पाहत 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 गेली तर याच्यावरून गाडीचे चाकं, मोटरीचे चाकं, असं बाईक काही कोण पायाखाली तुरळलं, असं चेंदामेंदा झालेलं होतं, चेंदामेंदा झालेलं होतं. मग मी ते उचललं आणि घरी घेऊन आली. घरी घेऊन आली आणि ते लावलं तर त्याला लागायला 6 महिने लागले मला, 6 महिने लागले. आणि आता मी त्याचे पुष्कळ झाडं केले, मी तुम्हाला दाखवते. हे याचे मी एवढे झाडं केले आता, हे पुष्कळ बनवले मी. ते चेंदा झालेलं सगळं मी आणलं घरी, त्याला पाण्यात ठेवलं. तेव्हा संध्याकाळ झालेली होती आणि सकाळी उठून त्याला स्वच्छ केलं आणि कोरड्या मातीत 2-3 दिवस ठेवलं आणि नंतर मग त्याला पाणी टाकायला सुरुवात केली. अशा प्रकारे मी हे झाड जगवलेलं आहे फार कष्टाने आणि फार मेहनत घेतलेली आहे, कारण ते माझ्याकडून पडून गेलं होतं रस्त्यात आणि ते गाड्याखाली चेंदा चेंदा झालं होतं सगळं.
अशा प्रकारे मी हे तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि हा ताजचा मी परत व्हिडिओ काढणार आहे आणि परत तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबा बरं का, घंटीचंच बटन महत्त्वाचं आहे, ते दाबा.